हॅलो,
हॅलो,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कुलकर्णी बोलतोय, पत्रकार, लातूरवरनं.
कुठून?
लातूरवरनं.
हां बोला.
साहेबांकडे काम होतं माझं.
साहेबांकडे? कुठच्या साहेबांकडे?
मोठे साहेब किंवा आपले राजू साहेब असतील तर.
हां हां, बोला ना.
आहेत का साहेब?
मी आता नाही आहे त्यांच्याकडे.
आता कोण आहे?
आता दुसरे असतील. मी आता तिथे नसतो ना, मी मंत्रालयात असतो.
मंत्रालयात आहेत का? चालेल ना मग सर, माझं मंत्रालयातच काम आहे.
हां, मी तिकडे गेलो.
मंत्रालयात आपण कुठलं बघताय आता?
नाही, मला सांगा ना काम.
काम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत पूर्ण 36 जिल्ह्यात.
हां हां
त्यांचं काम आहे की त्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये ही योजना आणली होती. तर ह्यांना 11 महिन्याचं प्रशिक्षण दिलंय गेलंय प्रत्येक आस्थापनेमध्ये.
हां, बरोबर.
तर हे परत अजून एक वेळेस बेरोजगार झालेत.
हां,
प्रशिक्षण घेऊन प्रत्यक्षात अनुभव असून हे बेरोजगार झाले.
अच्छा अच्छा.
तर मी मागणी करत आहे माझ्यातर्फे की यांना आहे त्याच आस्थापनेमध्ये कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने
हां हां, ओके.
पदनिर्मिती भेटावी याकरिता हा मुद्दा थोडंसं.
अच्छा, मग कंत्राट पद्धतीवरच.
हा हा, पदनिर्मिती.
मला पाठवा पाठवा, मला व्हॉट्सअप करा.
चालेल चालेल. मी आपली भेट कधी होईल मला?
माझी भेट आता मी आता नागपूरला जाईन.
ओके.
हां, मी निघेन या आठवड्यात, गुरुवारी वगैरे, शुक्रवारी.
हा, तुम्ही आता मला थोडंसं तुमचा परिचय दिला तर मला भेटता येईल तुमच्यासोबत.
मी आता तुम्हाला कसं भेटेन? आता नागपूरला असेन.
ठीक आहे, तुम्ही आज नाही, मला तारीख सांगा, मी त्या दिवशी येऊन तुम्हाला भेट देतो.
कुठे भेटाल? इकडे इकडे मी 22 नंतर असेन नंतर.
हो, मंत्रालयातच, बाकी काय नाही.
हो हो, मंत्रालयात असेन.
22 तारखेला ना?
हां, 22 नंतरच, म्हणजे 22ला येईन.
तर
मग मला फोन करा ना तुम्ही. 20 19पर्यंत अधिवेशन आहे, त्याच्यानंतर फोन करा.
चालेल. ऐका ना, अधिवेशनामध्ये
पण यांनी कोणाकडे आधी विषय दिलाय का?
हा विषय आपण म्हणजे विविध प्रकारचे आमदार ज्या त्या जिल्ह्यात आहेत, पालकमंत्री सह सर्वांनाच CM साहेबांपर्यंत हा विषय गेला, परंतु तोडगा निघाला नाही.
हां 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 हां, अच्छा, ओके.
तर जे राज्य सरकारने ह्यांची फसवणूक केली, मला असं म्हणावं वाटतंय.
हां हां, हं, हं, हं,
ज्यावेळेस आश्वासन दिलं होतं आम्ही कायमस्वरूपी यांना रोजगार देऊ,
हां
ह्या मागणीकरिता 16 आंदोलन झाले, पण त्याच्यावरती तोडगा निघाला नाही.
हां, अच्छा, ओके.
तर आपण एक नवीन असा विषय घेतलाय की तोडगा जर निघत नसेल तर आपण आहे त्याच आस्थापनेमध्ये यांना कंट्रक्टिव्ह पद्धतीने पद निर्मिती करण्यात यावी, अशी एक मी मागणी करत आहे सरकारकडे.
हं, हं, हां, ओके ओके.
तर ही योग्य असेल माझ्या मते. आपल्याला काय वाटते सर?
बरोबर आहे. जागा तर तशा भरल्या जाणार नाही.
हां, असं.
कंत्राटी आता एरवी तरी कंत्राटी भरतातच ना ते, यांनाच कंटिन्यू करू शकतात ते प्रशिक्षित असेल तर.
हो, बरोबर. हो, बरोबर. हो, ह्यांना कंटिन्यू करता आलं पाहिजे पुढे चालून. नुसतं कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने घेऊन पण चालणार नाही सर.
हम्म,
ह्यांचा विषय म्हणजे कायमस्वरूपीचाच विषय आहे.
हम्म, हम्म. नाही नाही, कायमस्वरूपी तसे होणार नाही साहेब.
हां,
त्याच्यातनं तुम्ही पहिला आधी कायमस्वरूपी तसं होणार नाही ते कंत्राटी, कारण कंत्राटीचा करारच कंत्राटी पद्धतीने असतो.
ऐका ना आता.
माझं पूर्ण ऐकून घ्या.
हां,
आता कायमस्वरूपी कुठल्याही आस्थापनेत MPSC शिवाय भरत नाहीत, हे मला स्वतः माहिती आहे, कारण माझी पुतणी वगैरे स्वतः MPSC करते, त्याच्यामुळे तो विषय नाही आहे.
हो, बरोबर. बरोबर.
विषय राहतोय हा की त्यांनी जर एखाद्या आस्थापनेत काम केलं असेल कंत्राटी पद्धतीने तर त्यांच्यासाठी रोजगार आवश्यक आहे.
ओके.
आता तर
हो,
गव्हर्नमेंट कंत्राटी पद्धतीने सध्या घेतच आहे, तर त्यांनाच कंटिन्यू करावं ही मागणी तुमची योग्य असेल.
बरोबर बरोबर.
तुम्ही जे तुमचे ते असतील ती मुलं, त्यांनी कुठल्याही आमदारांना हेच बोलावं, ते परमनंटसाठी जातील तर त्यांचं ते होणार नाही. कारण काय ते अशा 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 जागा भरल्या जात नाहीत आता, कारण काय जागा या आता MPSC कडूनच भरल्या पाहिजेत.
100% सर. 100%, 100% सर.
याचा आग्रही मी स्वतः आहे किंवा सगळेच जण असतील, त्याला कोण हे नसते.
नाही नाही, 100% सर. तुम्ही जर मी जर ही मागणी करत असेल कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने पद निर्मिती करण्यात यावी आहे त्याच आस्थापनेमध्ये, ही मागणी असेल माझी. कायमस्वरूपीचा विषय आपण बाजूला ठेवूया.
ठीक आहे,
हं? ह्याच्यावरती थोडस लवकर
चालेल. पण याच्यासाठी साहेब ना, याच्यासाठी मेन म्हणजे इनिशिएटिव्ह विरोधी पक्ष आणि त्यांनी घेणं खूप आवश्यकता आहे. कारण आपण बोलून आमच्या आपल्या हातात काही नाही ते, म्हणजे तुमच्याही हातात नाही आणि माझ्याही हातात नाही.
चालेल.
हे 100% आहे, एक तर सत्ताधाऱ्यांच्या किंवा मागणी रेटण्यासाठी विरोधकांच्या, एवढंच आहे.
बरोबर.
आपल्या हातात काय नाही, तुमच्या हातात बऱ्याचशा गोष्टी नाही. आपण तुमच्यासारखी सहानुभूती मला पण आहे त्यांच्याबद्दल, म्हणून मी तुम्हाला सांगतोय मार्ग, बाकी काय नाही.
नाही नाही, 100%, 100% पण मी मंत्री महोदयांसोबत संवाद केलेला सर्वांशी, त्यांचं पण असंच म्हणणं आहे, मी जी मागणी करतोय त्या मागणीला पॉझिटिव्ह आहे.
हं, हं, हं,
पण ही मागणी कुठंतरी 100% मला वाटते की कुठंतरी मागणी पूर्ण होईल, मला अशी अपेक्षा आहे.
हं.
परंतु तुमचं सहकार्य असणं मला गरजेचं आहे.
बरोबर. ओके.
आपण एक मंत्रालयात आहात, आता मला तुमचा परिचय देत नाहीत, म्हणजे कुठल्या याच्यावरती आहेत मला काही माहिती नाही.
मी साहेब, मी साधा, मी माझी आमदारांचा PA आहे, एवढंच माझं आहे काम, बाकी काय नाही.
थोडंसं.
मी आपलं कधीतरी मंत्रालयात फॉलोअप वगैरे घ्यायला असतो, बाकी माझा काही विषय नसतो एवढा.
चालेल चालेल चालेल
कारण आता मी राजू पाटील साहेबांकडे नाही आहे, असं आहे तुम्हाला. मी आधी 2-3 आमदारांकडे काम केलं, फॉलोअप वगैरे काय असतो त्याच्यासाठी फक्त असतो मी. बाकी आता मी या गोष्टी सोडून दिल्या की बाबा कोणाकडे PA वगैरे झालं, मला आता त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट नाही अशा याच्या राजकारणात.
चालेल. नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं. PA वगैरे हे थोडंसं अलग गोष्टी असतात, बरोबर आहे तुमचं.
हां हां हां, तेच ना. त्याच्यामुळे मी आता असं कोणाकडे असं जॉईन वगैरे झालो नाही आहे. मी आता माझं म्हणजे माझं वैयक्तिक, माझं कौटुंबिक फक्त बिझनेस आणि आपलं एक तेवढंच बघतो मी, बाकी काय बघत नाही जास्त.
ओके, चालेल. मला मला ह्यावरती
फक्त तुम्हाला एवढं सांगू शकतो की या गोष्टी अशा तुम्हाला हे रेस कराव्या लागतील.
ओके.
आता लक्षवेधी वगैरे, आता प्रश्नांची पण तारीख संपून गेली, आता लक्षवेधींची असतील तर लक्षवेधी वगैरे टाकायला सांगा आमदारांच्या मागे लागून, आणि ती लावून घ्यायला सांगा. आता विधानसभेत अशी पद्धत आहे की आमदार एखादा स्वतः मागे लागला तरच लागतं. आता ती बाकी मागची आमची पद्धत होती की तुमचा चांगला विषय असेल तो ऑटोमॅटिक याच्यावर यायचा, पटलावर यायचा. ती पद्धत आता गेलेली आहे. स्वतः आमदारांनी त्या अध्यक्षांना भेटायचं, मग अध्यक्ष हे देतील आणि त्याच्यानंतर ती लक्षवेधी स्वीकृत होते, अशी पद्धत आहे आता.
आणि सर, आपल्या माध्यमातून मला थोडंसं राजसाहेबांसोबत प्रत्यक्षात भेट घालून द्यावी आणि ह्याविषयी थोडंसं राजसाहेब.
मी त्यांच्या PNचा नंबर तुम्हाला पाठवू शकतो. मी त्यांच्या PNचा पाठवतो नंबर तुम्हाला.
हो, पाठवा मला. चालेल, त्यांचा नंबर मला पाठवा.
ओके.
आणि साहेब, हा जर विषय आपण राज्यपालांकडे नेला तर कदाचित होऊ शकतं का?
नाही नाही, राज्यपाल हस्तक्षेप नाही करणार, हस्तक्षेप नाही करणार राज्यपाल याच्यामध्ये.
ओके ओके ओके,
ते राज्यपालांचे अधिकार नसतात याच्यामध्ये, याच्यामध्ये सर्वस्वी सरकारचे अधिकार असतात.
ठीक.
आणि सरकार, तुम्हाला मी आता वैयक्तिक सांगतो की आताही कंत्राटी भरतात.
हो, बरोबर.
कंत्राटी अशा पद्धतीने भरतात की त्यांचे इंटरेस्ट असतात, ज्या ठिकाणी त्यांचे इंटरेस्ट असतात त्या लोकांना सध्या हे करतात आणि ते कंत्राटी पद्धतीने सध्या भरतात. आताही कंत्राटी पद्धत चालू आहे.
नाही नाही, पण
त्याच्यामुळे या मुलांचं हे प्रशिक्षित आहेत, यांची खरी तिथे हे आहे, ते करायला पाहिजे गव्हर्नमेंटने.
हो हो, बरोबर आहे.
आणि त्यांनी आधी डिपार्टमेंटला काम केलं असेल तर त्यांना तो अनुभव पण आहे मुलांना.
हो, अनुभव आहे ना प्रत्यक्षात त्यांना, म्हणजे सर्व जमतं तिथलं काम त्यांना ऍक्च्युली, आणि तिथं त्यांना समावेश करून घेणं गरजेचं आहे या मागणीत.
हां बरोबर, हां बरोबर बरोबर. हां, त्यांच्यासाठी जागा पण तशा असतात, पण ती आता गव्हर्नमेंट काय त्यांचं धोरण असतं काय आहे ते आपल्यालाही त्याची कल्पना नाही.
<laughs> नाही नाही, मला त्यांच्या साहेबांच्या PNचा नंबर जर दिला आपण, सहकार्य जर केला तर 100% तुम्ही जर सहमत असाल ह्या गोष्टीला माझ्या मागणीच्या, तर तुमच्यासारखे.
हां, मी पाठवतो तुम्हाला. नाही, मी सहमत आहे ना, मी कुठे तुम्हाला नाही म्हणलो. मी पहिल्यापासून तेच सांगतोय.
हा,
मी तुम्हाला तेच हे सांगतोय की या अशा पद्धतीने व्हायला पाहिजे.
चालेल. हो ना, हो ना सर, तुमचा आभारी आहे मी. ह्या गोष्टीकडे थोडंसं तुम्ही पण एक मंत्रालयात आहात, जेवढी मला काही मदत लागेल तिथं मार्गदर्शन तुम्ही, हो, तुम्ही जर मार्गदर्शन करा.
करेन ना मी, काही प्रॉब्लेम नाही, काही इश्यू नाही आहे. पण तुम्ही हे जे आता वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या संघटना असतील त्यांच्या मागे, म्हणजे हे जे वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या, वेगवेगळ्या तालुक्यातल्या, वेगवेगळ्या ठिकाणच्या असतील, तर प्रत्येक ठिकाणी आमदारांना जाऊन त्यांनी रिक्वेस्ट एवढीच करा की बाबा याची लक्ष द्या ना तुम्ही.
हो, बरोबर बरोबर. नाही ते तर माझं
हां, किंवा रोजगार स्वयंरोजगारच्या पुरवण्या येतील किंवा त्याची काहीतरी ठराव येईल किंवा विरोधी पक्षाने आपला जो याचा असतो 293चा प्रस्ताव असतो किंवा अंतिम आठवडा प्रस्ताव असतो, त्याच्यामध्ये हा विषय घ्यायला काहीच हरकत नाही. उलट सगळेजण बोलू शकतात त्याच्यावर. तर हे तुम्ही नोट करून घ्या, विरोधी पक्षांचा 293चा प्रस्ताव असतो आठवड्याला, प्रत्येक आठवड्याला एक येतो, तर त्या याच्यामध्ये हा विषय इन्क्लूड करायला सांगा.
चालेल चालेल.
आणि 293 अन्वये जो प्रस्ताव येतो, विरोधी पक्ष सत्ताधारी आणतील याच्याशी मी काय हे नाही, एका सत्ताधारी आणणार नाही.
293 का?
विरोधी पक्षांना अधिकार आहे की तो त्यांचा 293चा प्रस्ताव असतो त्याच्यामध्ये तो इन्क्लूड करायला सांगा. आणि अंतिम आठवडा प्रस्ताव पण विरोधी पक्षाचा अधिकार असतो, त्याच्यामध्ये तो आणायला सांगा.
आठवडीमध्ये ना?
हां, नागपूर अधिवेशन हे किती किती काढले?
ओके, नागपूर अधिवेशन. चालेल चालेल साहेब, धन्यवाद साहेब.
हां, हे हां, याच्या खाकी.
हो हो. तेवढा नंबर सांगताय का साहेब?
हां, माझा हाच नंबर आहे ना साहेब,
PNचा त्यांच्या राजसाहेबांचा
त्यांचा नंबर मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो.
व्हॉट्सअप करतात का?
व्हॉट्सअप नाही, हे करतो, टेक्स्ट करतो.
चालेल चालेल, लगेच करा सर. चालेल, ओके.